नमस्कार, आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या पावन पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि आध्यात्मिक सणांपैकी एक म्हणजे महाशिवरात्र. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. सन दोन शून्य दोन सहा मध्ये महाशिवरात्र पंधरा फेब्रुवारी रोजी साजरी होत आहे. महाशिवरात्र म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या दिव्य मिलनाचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शिवांनी तांडव नृत्य केले अशी ही पौराणिक मान्यता आहे. म्हणूनच ही रात्र अत्यंत जागरण, उपासना आणि साधनेची रात्र मानली जाते. महाशिवरात्रीचे आध्यात्मिक महत्त्व अत्यंत गूढ आणि गहन आहे. शिव म्हणजे शून्य, शिव म्हणजे शांतता, शिव म्हणजे संपूर्ण सृष्टीचे तत्व. या दिवशी केलेली उपासना, जप, ध्यान आणि अभिषेक याला विशेष पुण्य मिळते असे मानले जाते. भक्त महाशिवरात्रीला दिवसभर उपवास करतात आणि रात्री जागरण करतात. रात्रभर भगवान शिवाचे नामस्मरण, भजन आणि मंत्रजप केला जातो. ओ नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र या दिवशी विशेष प्रभावी मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जल, दूध, दही, मध, साखर, बेलपत्र, धतुरा आणि भांग अर्पण केली जाते. बेलपत्र भगवान शिवांना अत्यंत प्रिय मानले जाते. तीन पानांचे बेलपत्र त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जाते, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीचे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते. या दिवशी उपवास करून शिवपूजन केल्यास मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. महाशिवरात्रीशी संबंधित एक प्रसिद्ध कथा आहे. एक शिकारी जंगलात शिकार करण्यासाठी गेला होता. रात्र झाली म्हणून तो एका बेलाच्या झाडावर बसून राहिला. त्याच्या हातून नकळत बेलपत्र खाली पडत होते आणि खाली शिवलिंग होते. त्याने उपवासही केला होता आणि रात्रभर जागरणही झाले. यामुळे त्याला शिवकृपा प्राप्त झाली आणि त्याचे उद्धार झाले. ही कथा सांगते की श्रद्धा आणि अनाहूत पूजन देखील शिवाला प्रिय असते. भगवान शिव हे भोळे आणि करुणामय देव मानले जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहरांची पूजा केली जाते. पहिला प्रहर संध्याकाळी पूजा आणि अभिषेक, दुसरा प्रहर रात्री शिवनाम जप, तिसरा प्रहर मध्यरात्री विशेष अभिषेक, चौथा प्रहर पहाटे आरती आणि प्रार्थना. या रात्री जागरण करण्यामागे आध्यात्मिक कारण आहे. मानले जाते की या रात्री विश्वातील ऊर्जा विशेष सक्रिय असते. ध्यान आणि साधना केल्यास मन शांत आणि स्थिर होते. आजच्या आधुनिक जीवनातही महाशिवरात्र आपल्याला महत्त्वाचा संदेश देते. अहंकारचा त्याग करा, मन शांत करा आणि आत्म्याशी जोडून घ्या. शिव म्हणजे विनाश नव्हे, तर परिवर्तनाचे तत्व आहे. जुने नकारात्मक विचार नष्ट करून नव्या जीवनाची सुरुवात करा. भारतभर महाशिवरात्र मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते.
काशी विश्वनाथ, सोमनाथ, महाकालेश्वर, त्र्यंबकेश्वर आणि भीमाशंकर या ज्योतिर्लिंगांमध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येतात. महाराष्ट्रातही महाशिवरात्रीला विशेष उत्सव असतो. मंदिरांमध्ये रात्रभर अभिषेक, कीर्तन आणि भजनाचे कार्यक्रम होतात. भाविक उपवास करून पहाटे दर्शन घेतात. महाशिवरात्रीचा मुख्य संदेश म्हणजे अंतर्मनातील शिवतत्व जागृत करणे. प्रत्येक व्यक्तीमध्ये शिव आहे, शांत, साक्षी आणि परमचैतन्य. या दिवशी ध्यान, जप आणि सकारात्मक संकल्प करून जीवनाला नवी दिशा द्यावी. चला, या महाशिवरात्रीला आपण सर्वजण मन, वाणी आणि कर्म शुद्ध करण्याचा संकल्प करूया. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून जीवनात शांतता, आरोग्य आणि आनंद प्राप्त करूया. आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव.